तर सोलापूरच्या बार्शी तालुक्यात सुद्धा अवकाळी पावसाचा फटका बसतोय. तालुक्यातल्या राळेरास गावामध्ये टरबुजाची बाग मातीमोल झालेली आहे. एकीकडे जिल्ह्यामध्ये तापमान 40 पार गेल्यामुळे फळपिकांना तग धरणं सुद्धा कठीण झालं होतं आणि आता अचानक आलेल्या पावसामुळे टरबुजाची बाग आडवी झालेली आहे. लिमये यांनी पाहूयात.
सोलापूर जिल्ह्यामध्ये आसमानी संकटाने बळीराजाच्या नाकी नऊ आणल्याचं चित्र आपणाला पाहायला मिळतंय. मी सध्या उभा आहे बार्शी तालुक्यातील राळेरासमधील एका शेताच्या ठिकाणी. आपण बघू शकताय की अवघ्या काही दिवसामध्ये या टरबूजाला मोठ्या प्रमाणामध्ये मागणी मिळाली असती, मात्र अचानक आलेल्या पावसामुळे आपण बघू शकताय की या टरबूजाचा माती मोल या ठिकाणी झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. आपण बघू शकताय की बागायत ज्या शेती आहेत त्याचं पूर्णतः नुकसान जे आहे ते झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. खरं तर स्वतःचं रक्त आटवून या ठिकाणचा शेतकरी राजा जो आहे तो बागायत शेती करत असतो, मात्र इकडं अवकाळी संकट जे आहे ते आलेलं आहे.
कष्ट मरणाचं करून पावसानं वातावरणानं मग खराब झालं, काय पीक निघतं नाही, निघालं नाही, काय करायचं? सरकार काय ठरवेल ते आता कसं आम्ही तर काय मागणी करावं आता? त्याचं नुकसान काय भरपाई काय तर काय केली तर हे बरं होईल ना. एवढं मोठा खर्च करून काय हाती काहीच लागलं नाही ना.
कॅमेरा तौसिफ शेखसह Vishwabhushan Limaye, Saam TV news, Solapur.